आणि सुटली बघा इकडे राणा आणि अर्जुन आणि तिकडे बकाशुर आणि सजा सर तुम्हाला डावी साठ म्हणजे धन्यवाद डावी साठ आता सर्व खुले करू नका खेळ या खेळामध्ये कोणी गौरव करू नका लक्षात ठेवा आपला आपला आनंद करत असे या ठिकाणी कुठल्या प्रकारे आनंद साजरा करायचं शरद मैत्रीपूर्ण आहे अरे एका एका माणसानं पाकिट मारलेलं आहे जेवढे पैसे असतील तेवढे घ्या फक्त ते पाकिट आणून द्या त्याचे कागदपत्र आहेत त्याच्या पाकिटमध्ये सोनादेव प्रसाद अग्निमत प्रसन सुलतानगुरु तेंबर शेंडी सर उज्वी दोन बाजूला कोंडावर चोरले त्यांनी बलाशर गायकर गोलवली